विनंती आहे आपण कृपया मंचावर स्थानपन्न व्हावं थोड्याच वेळात माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं सुद्धा मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे आणि त्यानंतर सगळ्या कास्ट अँड क्रू सोबत एक फोटो ऑपॉर्च्युनिटीसाठी मी सगळ्यांना मंचावर याची विनंती करेन पण तत्पूर्वी आपसे मिलती है स्वागत नहीं करेंगे आ, स्क्रीनिंग के लिए आया था मैं और वो पिक्चर बहुत बड़ी हिट हो गई और मेरी प्रार्थना मेरी दुआ है ये उससे भी बड़ी हिट हो जाए थैंक यू जय हिंद जय माष्ट छोटा सिंपल थैंक यू सो मच सलमान सर वी लव यू आड़ी तक धर्मवीर मुक्काम ठाणे दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हिंदी आणि मराठीमध्ये प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटासाठी आवर्जून उपस्थिती लावलेली आणि ज्यांच्या उपस्थितीशिवाय हा सोहळा शक्यच होणार नाही असे तुम्हाला सगळ्यांचे लाडके महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी साहेब यांना मी विनंती करतो की आपण प्रतिक्रिया व्यक्त करून आपलं मनोबत व्यक्त करा धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग दोन याचा आज ट्रेलर लॉन्च झाला आहे आणि प्रसंगी उपस्थित आपले हिंदी सिने अभिनेते सलमान खान आमचे विधानसभेतील अध्यक्ष राहुल नार्वेकरजी मंत्री मंगल मंगलप्रभात महाराष्ट्र भूषण आमचे अशोक सराफजी मंगलप्रभात लोडाजी आशिष शेलार अभिनेता जितेंद्रजी महेश कोटारेजी बोमन इराणी गोविंदाजी आहेत जिचे पुनीत गोयंका उमेश बन्सल प्रवीण तरडे मंगेश देसाई प्रसाद ओक जाते मकरंद पाय सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित खासदार आमदार सिने चित्रपट सृष्टीतील सु, सर्व मान्यवर मराठी हिंदी अभिनेते आणि सर्व दिघे साहेबांवर प्रेम करणारे बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे उद्या गुरुपौर्णिमा आहे परंतु ती गुरुपौर्णिमा आजच झाल्यासारखी वाटते कारण साहेबांचे साहेब साहेबांना भेटले आणि माझे साहेब मला प्रत्यक्षात तिथे भेटले खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिके साहेब यांना आपल्यातले काही लोक भेटले असतील त्यांना ऐकलं असेल परंतु त्यांचं काम जे आहे त्यांचं कार्य लोकांसमोर आलं पाहिजे यासाठी धर्मवीर मुक्काम ठाणे एक आपण केला आणि तो प्रचंड हिट झाला त्याला यश मिळालं आणि दोन हजार बावीस सालातला तो मराठीतला ब्लॉक ठरला यासाठी मी प्रवीण तरडे यांचं मनापासून अभिनंदन करतो मंगेश देसाई त्या प्रसाद हो त्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे त्यातून साहेबांचं सा जीवनपट लोकांसमोर आला परंतु दिगेसाहेबांचं सा कार्य आणि कर्तृत्व एवढं मोठं आहे सलमानजी इतना बडा काम उन्होंने किया आहे कि एक फिल्म में पूरा नहीं हो ये प्रवीण तरडे और मंगेश देसाई ने पार्ट दो आज लॉन्च किया ट्रेलर लॉन्च किया है खरं म्हणजे त्यांनी एक धगधगता भूतकाळ पडद्यासमोर आणलाय आणला जीवनातलं सत्य काय ते त्यांनी या सिनेमाच्या माध्यमातून समोर आणलंय खऱ्या अर्थाने दिगे साहेबांचं आयुष्य आणि कर्तृत्व एवढं मोठं होतं मगाशी म्हटल्याप्रमाणे की ते सिनेमा सिनेमामध्ये शक्य नाही आता दुसरा पार्ट टू केलाय मला वाटतं प्रवीण कुठे गेले आणखी पुढं काय करतात माहित नाही मला कारण आनंद दिगे साहेबांचे विचार जे आहेत ते विचार आणि त्यांचं काम आजही आपल्यामध्ये आहे आनंद सिनेमातला एक डायलॉग आहे आनंद मरा आनंद मरते नाही आनंद मरा नाही करते विचार मरत नसता विचार देऊन गेलेला माणूस त्यांच्या महा विचारांच्या मार्गावर चालण्याची दिशा देऊन जातो आणि बाळासाहेब आणि दिगे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून नाही तर त्यांच्या पावलावर जीव टाकून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आहे मला वाटतं धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी अशी कामं केली की अनेकांना ती माहीत नाही मग अशी मामा अशोक सराफजी सांगत होते की ठाण्यामध्ये त्यांचं कार्यक्षेत्र आणि त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं की या सिनेमाच्या माध्यमातून लोकांसमोर येत आहे खरं म्हणजे काही गोष्टी आम्ही इथे बोलू शकत नाही अशा अशक्यप्राय गोष्टी आणि अशक्य प्राय काम ते करून गेले सर्व ठिकाणाहून माणूस जेव्हा हवालदिल होऊन हरून अगदी निराश व्हायचा आणि तो धर्मवीर आनंदाने साहेबांच्या आनंदाश्रमात त्यांच्या दरबारात जायचा दुःखी कष्टी चेहऱ्यावर वेदना घेऊन दिगे साहेबांना भेटायचा आणि पुन्हा जाताना त्याच्या चेहऱ्यावर एक विलक्षण आनंद आणि समाधान घेऊन जाताना आम्ही पाहिलेला अशी अनेक प्रकरणं अनेक घटना साहेबांच्या जीवनामध्ये आणि या ठाणेकरांच्याही महाराष्ट्रातल्या अनेक लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम आनंद दिगे साहेबांनी केलं खरं म्हणजे फक्त हिंदुत्वाचं रक्षण नाही तर समाजाच्या हिताचं रक्षण देखील धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी केलं या सिनेमामध्ये आपण बघाल की कुठलंही जात धर्म पंथ सिनेमामध्ये साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट असं आहे परंतु प्रत्यक्षात दिगे साहेबांचं जीवन या सिनेमाच्या माध्यमातून काही अंश आपल्यासमोर येईल त्यांच्याकडे कुठल्याही धर्माचा मान उत्सव द्या कुठल्याही जातीचा कुठल्याही पंथाचा तो कधी खाली हात वापस गेला नाही खाली हात वापस गेला नाही आणि दिगेसाहेबांची हिस्त शिकवण होती या सिनेमात एक डायलॉग आहे कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो याचं कारण कार्यकर्त्यांनी लोकांची सेवा करावी सुखदुःखामध्ये धावून जावं त्यांची अडीअडचण सोडवावी आणि त्याला न्याय द्यावा ही भावना त्यांच्या मनामध्ये होती मला आहे की अगदी शाळा प्रवेश साठी देखील त्यांच्या दरबारामध्ये शेकडो हजारो लोक यायचे के जी टू पी जी पर्यंत कुठलंही ऍडमिशन दिगे साहेबांकडून झालं नाही होणार नाही असं कधी झालंच नाही असा, असा विश्वास लोकांमध्ये होता माय भगिनी कुठलीही अडली नडली कुठलेही काही त्रास झाला कोणी तर दिगे साहेबांच्या दरबारामध्ये जात होता आणि त्याला न्याय मिळत होता खरं म्हणजे एक आगळं वेगळं नेतृत्व दिगे साहेबांच्या रूपाने या महाराष्ट्राला लाभलं होतं आणि म्हणून मी प्रसाद ओक प्रवीण तरडे यांना मनापासून पुन्हा धन्यवाद देईन प्रसाद ओक यांनी जे काम केलं प्रसाद ओक के यांनी दिघे साहेबांना पाहिलं नव्हतं दिगे साहेबांना भेटले नव्हते दिगे साहेबांना वर फोनवर पण बोलले नव्हतं तुम्ही परंतु दिगे साहेबांबरोबर जे राहिले ते त्यांच्या सोबत होते ज्यांच्या सानिध्यात होते या सगळ्यांशी बोलून या सगळ्यांशी चर्चा करून त्यांना ऐकून दिगेसाहेबांचा सा। हुबेहूब दिगे साहेबांची भूमिका करणं हे सोपं नव्हतं आणि ती भूमिका प्रसाद बोग यांनी केलेली आहे खरं म्हणजे मी एक किस्सा सांगतो मला वाटतं पहिल्या सिनेमाचा आपला कुठे ट्रेलर आपण लॉन्च केलं काय का लॉन्च केलं तिकडे हॉटेलमध्ये कुठल्या ब्ल्यू सी मध्ये आणि असा अंधार होता आणि ते समोरून आले आणि मला काही सुचलंच नाही मी त्यांना दिगे साहेब समजून त्यांच्या अक्षरशः पाया पडलो पाया पडण्यासारखं का काम केलेलं आहे तुम्ही परंतु एक भूमिका त्यांनी त्या भूमिकेमध्ये जीव ओतला होता एवढी मेहनत त्याला फार डेडिकेशन आणि डिवोशन लागत आणि ते शाहजोग यांनी के केलं आणि माझ काम तर क्षिद्धींनी केलं याच्यामध्ये मागच्यापेक्षा जास्त भारी दिसतो <प्राँगा> कारण खरं म्हणजे आनंद दिगे साहेबांनी जो विचार दिला आहे बाळासाहेबांनी जो विचार दिला आहे आज त्यांच्या विचारांमुळे दोन वर्षापूर्वी बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही निघालो आणि आज दोन वर्ष झाली या राज्यामध्ये देखील सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा ले प्रयत्न आम्ही करतोय आज जसं दिगेसाहेब म्हणायचे कार्यकर्ता घरात नाही तर दारा लोकांच्या दारात शोधतो तसं शासन लोकांच्या दारी घेऊन आम्ही गेलो शासन आपल्या दारी अनेक योजना आम्ही केल्या अनेक योजना आम्ही लोकांच्या दारात जाऊन दिल्या आणि आजही मी आपल्याला सांगतो आता ज्या योजना माझ्या महिला भगिनींसाठी माझ्या बांधवांसाठी ज्येष्ठांसाठी शेतकऱ्यांसाठी सगळ्यांसाठी आज आपलं सरकार करत आहे प्रामाणिक प्रयत्न करतं आहे खरं म्हणजे यामध्ये आनंद दिगेसाहेबांचं प्रेरणा आहे बाळासाहेबांचे आशीर्वाद आहे आणि त्यामुळे मला एक गोष्ट आठवती आहे जेव्हा वीस वर्षापूर्वी दोन हजार साली जेव्हा मला दिगेसाहेब म्हणाले होते एकनाथ आता तुला समाजासाठी जगायचं महाराष्ट्र हे तुझं कुटुंब आहे तेव्हा मला माहीत नव्हतं असं सा सकाळ साहेब का म्हणाले परंतु ते शब्द आजही माझ्या कानात आहे आणि ती काही दुर दुर दूरदृष्टी त्यांची होती खऱ्या अर्थाने वीस बावीस वर्षापूर्वी मी मुख्यमंत्री होईन असं मला कदापि वाटलं नव्हतं परंतु इथे साहेबांच्या बहिणीचे मिस्टर आहेत दिघे साहेबांच्या बहिणीचा मुलगा ताई ताई आजारी असल्यामुळे ती आली नाही परंतु जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस साहेबांनी ताईला सांगितलं अगोदर म्हणजे जेव्हा साहेब ताईच्या घरी जायचे त्यावेळेस सांगितलं होतं हा माझा एकनाथ एक दिवस या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल आणि हे मला ताईने सांगितलं जेव्हा मी मुख्यमंत्री झालो आणि ती स्वागतासाठी आली तेव्हा त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो जे काही साहेबांनी निखेश साहेबांनी जे काही शिकवलं जे काय विचार दिले त्याची वाटचाल आम्ही करतोय प्रयत्न करतोय सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा आणि सर्वसामान्यांचं सरकार आहे हे कुणा एकट्या दुकट्याचं नाही आहे यासाठी या, या राज्याचा विकास सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला मग बळीराजा असेल शेतकरी कष्टकरी कामगार वारकरी धारकरी माता भगिनी माझे ज्येष्ठ त्याचबरोबर तरुण त्यांच्यासाठी देखील योजना करतोय आणि आपल्या सिनेसृष्टीतले सर्व कलावंत आहेत मराठीतले आहेत हिंदीतले आहेत सलमानजी आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आपण या ठिकाणी आला आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या या हा मला वाटतं जीचे देखील आभार मानतो त्यांनी देखील आपल्या पहिल्या सिनेमाला देखील खूप सपोर्ट केला आणि मला वाटतं प्रवीणजी पहिला सिनेमा जसा यशस्वी झाला तसा हा देखील डबल यशस्वी होईल अशा प्रकारच्या मी शुभेच्छा आपल्याला देतो आणि धर्मवीर हीतला मनापासून शुभेच्छा कुणाचं नाव राहून गेलं असेल ज्याने ज्याने या सिनेमामध्ये सहकार्य केलं त्या सगळ्यांचंच मनापासून मी अभिनंदन करतो शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर धर्मवीरच्या संपूर्ण टीमला कास्ट अँड क्रूला मी मंचावर यायची विनंती करतो आपण मंचावर यावं आपल्यासोबत एक फोटो ऑपॉर्च्युनिटी हे करण्याचा आमचा मानस सा आहे साहिल मोशन आर्ट्स आणि झी स्टुडिओच्या सगळ्यांना मी मंचावर यायची विनंती करतो आपण सगळ्यांबरोबर या मान्यवरांबरोबर दिग्गजांच्या उपस्थितीत फोटो ऑपॉर्च्युनिटी केली जाईल आणि निखिल विवेदी आणि ऑरिव्ह यांचं आगमन झालेलं आहे आपण कृपया मंजूर यावून आप कृपया